नमस्कार मित्रांनो, मी Rahul Wagh आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या गावाची सुद्धा पोकरा टप्पा 2 मध्ये समावेश झाला असेल तर तुम्हालाही खूप साऱ्या कृषी घटकांबाबत अनुदानाचा लाभ हा घेता येईल. मित्रांनो, आपल्या गावाची निवड पोकरा टप्पा 2 मध्ये झालेली आहे का हे कसे तपासायचे याबाबत या आधीच आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ बनविलेला आहे. वरती दिसणाऱ्या आय बटनवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता अथवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. मित्रांनो, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पोकरा योजनेचा लाभ घेण्याकरिता पोकरा योजनेच्या पोर्टलवरती ऑनलाईन नोंदणी ही कशी करायची याबाबत माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही सुद्धा घर बसल्या तुमच्या मोबाईलचा वापर करून तुम्ही ऑनलाईन नोंदणी पोकरा टप्पा 2 करिता करू शकता. तर चला मित्रांनो, पाहूयात पोकरा टप्पा 2 अंतर्गत कृषी घटकाचा लाभ घेण्याकरिता ऑनलाईन नोंदणी ही कशा पद्धतीने करायची याबाबत सविस्तर माहिती.
मित्रांनो, पोकरा योजनेकरिता ऑनलाईन नोंदणी करण्याकरिता फार्मर ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांकाची आवश्यकता ही असते. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना शेतकरी ओळखपत्र क्रमांक आपला माहीत नाही. सर्वप्रथम या ठिकाणी आपण शेतकरी ओळखपत्र क्रमांक हा कसा शोधायचा ते या ठिकाणी पाहणार आहोत आणि त्यानंतर आपण पोकरा योजनेच्या पोर्टलवरती नोंदणी कशी करायची त्याबाबतही माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, फार्मर ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक शोधण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी ही जी लिंक दिसत आहे या लिंकला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करायचं आहे. मित्रांनो, ही जी लिंक आहे तसेच पोकरा योजनेची नोंदणी करण्याकरिताची जी लिंक आहे या दोनही लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेल्या आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, फार्मर ID म्हणजेच ॲग्रीस्टॅकच्या या पोर्टलला ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तीन पर्याय या ठिकाणी दाखवण्यात येईल. तर सर्व शेतकऱ्यांना आपला आधार क्रमांक माहीत असतो, त्यामुळे या ठिकाणी आधार नंबर हा पर्याय अशा प्रकारे तुम्ही निवडायचा आहे आणि तुमचा आधार कार्ड क्रमांक या रकान्यामध्ये टाकायचा आहे. आधार कार्ड क्रमांक टाकून झाल्यानंतर समोर या ठिकाणी चेक या बटनवरती अशा प्रकारे क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, लगेचच तुम्हाला या ठिकाणी तुमचा फार्मर ID या ठिकाणी दाखविण्यात येईल. हा फार्मर ID लिहून घ्यायचा आहे किंवा मोबाईलमध्ये याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. आता या ठिकाणी ॲग्रीस्टॅक पोर्टलचं काम या ठिकाणी आपलं संपलेलं आहे. आता आपण पोकरा योजनेच्या नोंदणी पोर्टलला या ठिकाणी ओपन करून घेऊयात. आता मित्रांनो, या ठिकाणी पोकरा योजनेची नोंदणी करण्याकरिता जी लिंक आहे त्या लिंकला या ठिकाणी आपण क्रोम ब्राउझरमध्ये ओपन केलेलं आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये या लिंकला ओपन करू शकता. ही लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेली आहे.
मित्रांनो, मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये ही लिंक तुम्ही ओपन केल्यानंतर ही वेबसाईट तुम्हाला अशा प्रकारे ओपन झालेली दिसत नसेल. अशा वेळी तुम्ही तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये तुम्हाला वरती या ठिकाणी 3 डॉट दिसून येतील. या 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट हा पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक केल्यानंतर ही लिंक अशा पद्धतीने ओपन झालेली तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी आता नोंदणी करण्याकरिता या ठिकाणी शेतकरी हा पर्याय आहे, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ॲग्रीस्टॅक शेतकरी ID या पर्यायावरती अशा प्रकारे क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमचा फार्मर ID म्हणजेच ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक जो की मागे आपण आता लिंकवरून काढला होता तो या ठिकाणी टाकायचा आहे. हा टाकून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला खालील उदाहरण सोडवा असा पर्याय या ठिकाणी दिसेल आणि इथे एक गणित दिलेलं दिसेल, कधी वजाबाकीचं असेल किंवा कधी बेरजेचं असेल. तर हे गणित तुम्हाला सोडवायचं आहे आणि याचं उत्तर या पुढच्या रकान्यामध्ये टाकायचं आहे आणि खाली सत्यापित करा या बटनवरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी आता आपण शेतकरी ID क्रमांक या ठिकाणी टाकलेला आहे आणि या गणिताचं उत्तर 17 + 14 31 या ठिकाणी आपण टाकून घेऊयात आणि आता सत्यापित करा या बटनवरती क्लिक करूया. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या मोबाईल क्रमांकावरती एक OTP क्रमांक पाठवण्यात येईल. मित्रांनो, कोणता मोबाईल क्रमांक असणार आहे तर तो आधार संलग्न जो मोबाईल क्रमांक आहे त्या मोबाईल क्रमांकावरती OTP क्रमांक हा पाठवण्यात येईल. तर या ठिकाणी बंद करा या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि मोबाईलवरती प्राप्त झालेला OTP क्रमांक या खालच्या रकान्यामध्ये टाकायचा आहे. OTP क्रमांक टाकून झाल्यानंतर या लॉग इन करा बटनवरती आपण क्लिक करूया. त्यानंतर लगेचच मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी नोंदणी यशस्वी, आपली नोंदणी यशस्वी झाली आहे, कृपया आपली माहिती पूर्ण करा अशा प्रकारे या ठिकाणी पॉपअप विंडो तुमच्या समोर येईल. तर या ठिकाणी पुढे जा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुमचं प्रोफाईल ओपन झालेलं तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर या पेजला तुम्हाला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. वरच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे अपंगत्व असे विचारलेले आहे. अपंग असाल तर या ठिकाणी होयवरती क्लिक करायचं आहे आणि अपंग प्रमाणपत्र या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला अटॅच करायचे आहे. अपंग नसाल तर या ठिकाणी तुम्हाला नाही वरती या ठिकाणी अशा प्रकारे क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली जात प्रवर्ग विचारलेला आहे, या ठिकाणी क्लिक करून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर अशा प्रकारे 3 प्रवर्ग या ठिकाणी दिलेले आहे. तुम्हाला जो प्रवर्ग लागू होतो तो प्रवर्ग या ठिकाणी निवडायचा आहे. माझ्या बाबतीमध्ये या ठिकाणी इतर हा प्रवर्ग लागू होतो.
त्यानंतर मित्रांनो खाली लाभार्थ्याच्या निवडलेल्या निकषाशी संबंधित इतर कोणतेही प्रमाणपत्र हा पर्याय दिलेला आहे. जसे की या ठिकाणी हे प्रोफाईल महिलेचे असल्या कारणाने या ठिकाणी घटस्फोटित आणि विधवा हे दोन पर्याय या ठिकाणी विचारलेले आहे. पुरुषांच्या बाबतीमध्ये हे पर्याय विचारले जाणार नाही. तर आता संबंधित महिला या दोनही कोणत्याही घटकामध्ये बसत नाही, जसे की घटस्फोटित आणि विधवा, त्यामुळे या ठिकाणी मी नाही हा पर्याय या ठिकाणी निवडतो. जर तुमच्या केसमध्ये यापैकी कुठला घटक तुम्हाला लागू होत असेल, अशा वेळी समजा तुम्ही घटस्फोटित निवडलं तर या ठिकाणी संबंधित सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे, किंवा तुम्ही ज्या केसमध्ये कोणी विधवा असेल तर अशा केसमध्ये सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सर्टिफिकेट अपलोड करावं लागणार आहे. या केसमध्ये कोणताही घटक लागू होत नाही, त्यामुळे या ठिकाणी नाही हा पर्याय या ठिकाणी अशा प्रकारे मी निवडतो. त्यानंतर या ठिकाणी खाली प्रोफाईल अपडेट करा हा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी फार्मर प्रोफाईल अपडेटेड अशा प्रकारे दाखवण्यात येईल. तर या ठिकाणी बंद करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि पुढची माहिती भरण्याकरिता या ठिकाणी पुढे जा हा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर लगेचच या ठिकाणी तुम्हाला तुमच्या फार्मर आयडीचा पत्ता ऑटोमॅटिक या ठिकाणी आलेला तुम्हाला दिसून येईल. पुढे फक्त तुम्हाला या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे, तर या जिल्ह्याच्या रकान्यावरती क्लिक करून तुम्हाला तुमचा जिल्हा हा निवडायचा आहे. मित्रांनो, जिल्हा निवडल्यानंतर लगेचच फार्मर आयडी वरील इन्फॉर्मेशन या ठिकाणी ऑटोमॅटिक घेतल्या जाईल आणि तुमचं तालुका आणि गाव या ठिकाणी ऑटोमॅटिक आलेलं तुम्हाला दिसून येईल. फक्त तुम्हाला पुढे या ठिकाणी या रकान्यामध्ये तुमच्या गावचा पिनकोड क्रमांक हा टाकायचा आहे. पिनकोड क्रमांक टाकून झाल्यानंतर खाली प्रोफाईल अपडेट करा हा पर्याय आहे, या पर्यायावरती परत एकदा या ठिकाणी अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. प्रोफाईल अपडेट होईल. त्यानंतर या ठिकाणी बंद करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे जा हा पर्याय जो आहे या पर्यायावरती पुढील माहिती भरण्याकरता क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो लगेचच या ठिकाणी शेत जमिनीची जी माहिती आहे ती ऑटोमॅटिक तुमची फार्मर आयडी वरून या ठिकाणी घेतलेली तुम्हाला दिसून येईल. या ठिकाणी आता एक बाब खूप महत्त्वाची आहे. आता संबंधित प्रोफाईल हे जे मी लॉग इन केलेलं आहे हे प्रोफाईल पोकरा प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत जी गावं आहे त्या गावाच्या बाहेरील व्यक्तीचं हे प्रोफाईल आहे. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी प्रकल्पाबाहेरील गावातील जमिनीचा तपशील संबंधित अर्जदाराची जमीन ही पोकरा टप्पा 2 अंतर्गत असलेली जी गावं आहे त्या गावाच्या बाहेरील असल्याकारणाने या ठिकाणी ती प्रकल्पाबाहेरील गावातील जमिनीचा तपशील म्हणून या ठिकाणी दाखविण्यात आलेली आहे. तुमची शेतजमीन ही जर कधी पोकरा टप्पा 2 अंतर्गत असेल तर तुमची शेतजमीन या ठिकाणी दाखविण्यात येईल. प्रकल्प गावातील जमिनीचा तपशील या ठिकाणी हा जो वरचा रकाना आहे या ठिकाणी तुमची जमीन ही दाखविण्यात येईल.
मित्रांनो, हे जे प्रोफाईल मी या ठिकाणी बनविलेले आहे हे तुम्हाला प्रोफाईल कसे बनवायचे या संदर्भात माहिती देण्याकरिता मी बनविलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पोकरा टप्पा 2 अंतर्गत विविध कृषी घटकांचा लाभ मिळवण्याकरिता तुम्ही पोकरा योजनेच्या वेबसाईटवरती अशा प्रकारे तुम्ही तुमचं प्रोफाईल हे बनवू शकता. मित्रांनो, ही सर्व माहिती कंप्लीट झाल्यानंतर या ठिकाणी नवीन बाबीसाठी अर्ज करा हा पर्याय दिलेला आहे. या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला पोकरा टप्पा 2 अंतर्गत जे काही विविध कृषी घटक अनुदानाकरिता उपलब्ध आहे त्या घटकांकरिता या ठिकाणी तुम्हाला अर्ज हा सादर करता येईल. तर मित्रांनो, पुढील जो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी पोकरा योजनेसंदर्भातला घेऊन येणार आहे त्यामध्ये आपण नवीन बाबींसाठी अर्ज कशा प्रकारे आता या प्रोफाईलवरून सादर करायचा त्याबाबत माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या योजनेचा लाभ हा घेता येईल. तर चला लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.